महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने बारावीच्या परीक्षेला अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीमध्ये घेण्यात येत आहे. परीक्षा कॉपीमुक्त वातावरणामध्ये पार पडावी, या परिसरामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा प्रशासन सह शिक्षण विभागाने देखील या ठिकाणी नियोजन केलेले आहे. बारावीच्या परीक्षेसाठी जिल्ह्याभरामध्ये चौदा हजार विद्यार्थ्यांची या ठिकाणी नोंद झाली असून त्यानुसार चाळीस ठिकाणी परीक्षा केंद्राची स्थापना देखील करण्यात आलेली आहे. हिंगोली, वसमत, कळमनुरी, सेनगाव, औंढा नागनाथ असा समावेश आहे. या दरम्यान मोठे पथक देखील तैनात करण्यात आलेले आहे. भरारी पथक असेल, बैठकी पथक असेल, अशा विविध पथक देखील आहेत. आणि यामध्ये वसमत तालुक्यातील गोरखनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात दोनशे छत्तीस विद्यार्थ्यांनी परीक्षेत बसलेले आहेत आणि गेटवर सर्व शिक्षक वृंदांनी चोख तपासणी करून त्यांना पाठवण्यात आलेले आहे. पोलिसांचा देखील या ठिकाणी चोख बंदोबस्त देखील आहे. मुख्याध्यापक श्री सुरेश वग्गेवार यांनी बारकाईने या ठिकाणी संपूर्ण पाहणी देखील करण्यात आलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये याची बारकाईने दखल देखील घेतलेली आहे. ते या संदर्भात काय म्हणतात पाहूयात.
गोरखनाथ विद्यालयामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आमचं गोरखनाथ विद्यालय झिरो आठशे सदतीस एच एस सी केंद्र क्रमांक. आमच्या परीक्षा केंद्रावर दोनशे छत्तीस विद्यार्थी आज परीक्षा देण्यासाठी आलेले आहेत आणि आमच्या शाळेमध्ये C C T V camera लावलेले, जसं आपण पाहत आहात, सी सी टी व्ही कॅमेऱ्याची पूर्ण तयारी आहे. त्यासोबतच आमच्याकडे ड्रोनची व्यवस्था नाही आहे, कारण ड्रोनची व्यवस्था प्रशासनामार्फत करण्यात येणार आहे आणि तेही ड्रोनची व्यवस्था त्याच सेंटरवर, त्याच परीक्षा केंद्रावर आहे ज्या ठिकाणी मागच्या चार ते पाच वर्षामध्ये एकही कॉपी केस भेटलेली आहे. अशा हिंगोली जिल्ह्यातल्या एकूण चाळीसपैकी चोवीस सेंटरवर की जिथे गेल्या चार पाच वर्षामध्ये एक तरी कॉपी केस पकडलेली आहे, मिळालेली आहे, त्या सेंटरवर ड्रोनची व्यवस्था आहे किंवा त्या ठिकाणचा स्टाफ, केंद्र संचालक, पर्यवेक्षण करणारे क्लर्क, सेवक हे सर्व स्टाफ इतर शाळेमध्ये पाठवून त्यांनी ते कॉपी मुक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आमची गोरखनाथ विद्यालय शाळा केंद्र क्रमांक आठशे सदतीस ही एक आमच्या हिंगोली जिल्ह्यामधली एक अशी शाळा आहे, म्हणजे उरलेल्या सोळापैकी एक आमची शाळा अशी आहे की ज्या शाळेमध्ये आजपर्यंत एकही कॉपी केस पकडलेली नाही. त्यामुळे आम्ही गर्वाने अभिमानाने सांगू इच्छितो की आमची शाळा ही कॉपीमुक्त शाळा आहे, त्यामुळे इथे ड्रोन नाही आहे. त्याचसोबत आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमची शाळा ही मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये तालुक्यातून प्रथम आलेली शाळा आहे. अशी एक सुंदर शाळा, शिस्तीतली शाळा, ज्या शाळेला बोर्डाने आठशे सदतीस नंबरचं केंद्र क्रमांक देऊन बारावीच्या परीक्षा घेण्यासाठी आम्हाला संधी दिलेली आहे. त्यामुळे बोर्डाचं सुद्धा धन्यवाद. त्याचसोबत आमच्या गोरखनाथ विद्यालयाची संस्था जी की बहीर्जी स्मारक शिक्षण संस्था आहे, या शिक्षण संस्थेने सुद्धा या शिक्षण संस्थेचे माननीय अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर साहेब, त्याचसोबत उपाध्यक्ष मुंजाजीराव जाधव साहेब, त्यासोबत आमच्या संस्थेचे सचिव पंडितराव देशमुख सर, कोषाध्यक्ष उमाकांतरावजी शिंदे साहेब, त्याचसोबत सर्व संचालक मंडळांनी आम्हाला या शाळेमध्ये प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून करून देण्यासाठी मदत केलेली आहे, त्याचसोबत मार्गदर्शन केलेली आहे आणि त्यांच्या या सर्व मार्गदर्शनामधूनच आम्ही आमची शाळा ही अगदी कॉपीमुक्त करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत.